नागरिक सध्या मीडियासमोर येत नाही आहेत, बोलत नाही आहेत. नागरिकांना सांगितलेलं या जे मनोज बिल्डर आहे आणि राहुल जाधव यांनी देखील या नागरिकांना तंबी दिलेली सध्या पाहायला मिळून येते. तुम्ही मीडियासमोर जायचं नाही आहे, मीडियासमोर जाऊन आमच्याबाबत कुठलीही प्रतिक्रिया द्यायची नाही आहे, अन्यथा तुमची ही जी बैठक जी आहे ती निष्फळ ठरू शकते. तुम्हाला जे काही मोबदला दिला जाणार आहे तो देखील दिला जाणार नसल्याचं या ठिकाणी नागरिकांना जे आहे ते तंबी दिलेली सध्या आपल्याला पाहायला मिळून येते. परंतु सध्या आपण बघतोय नागरिकांनी राहुल जाधव असतील किंवा मनोज जरे आहे यांच्यावरती आरोप केलेले सध्या पाहायला मिळून येत होते. सध्या राहुल जाधव, सगळ्यात महत्त्वाचं, राहुल जाधव यांनी मनोज जरे याला पाहून आम्ही इथं जागा घेतल्या नाही आहेत, तर राहुल जाधव यांना पाहून आम्ही या ठिकाणी जागा घेतल्या आहेत असं नागरिकांचं म्हणणं आहे. परंतु ना राहुल जाधव यांचा याच्यात काय रोल आहे ते अजून देखील समजलेलं नाही आहे. परंतु राहुल जाधव आणि मनोज जरे बिल्डर आहे हे दोघंही तितकेच भागीदार असल्याचं या ठिकाणी सध्या नागरिक सांगताना आपल्याला पाहायला मिळून येत आहेत. परंतु या जे राहुल जाधव आहेत यांनी या ठिकाणी नागरिकांना एक आश्वासन दिलेलं गेलेलं सध्या आपल्याला पाहायला मिळून येत होते की इथले जे 36 घर आहे, जे 29 बंगले होते त्यांच्यामध्ये त्यांच्या घराला एक विटेला सुद्धा धक्का लागणार नाही आहे असं आश्वासन या नागरिकांना दिलं गेलेलं होतं. परंतु नागरिकांची जी आहे ती घरं पडल्यानंतर या ठिकाणी घरं पडल्यानंतर या घटनास्थळावरती राजकीय व्यक्ती राहुल जाधव असतील किंवा मनोज जरे असेल कोणीही नागरिकांना या ठिकाणी भेटण्यासाठी आलेलं नाही आहे. परंतु जे नागरिक जे आहेत ते सध्या आता 8 ते 10 दिवसापासून या ठिकाणी राहुल जाधव असतील त्यांच्यामध्ये जी बैठका जे होत आहेत त्या निष्फळ ठरत आहेत. त्यामुळे सध्या आता नागरिक जे आहेत ते सध्या मीडियासमोर येत नाही आहेत. परंतु आम्ही ज्यावेळेस त्यांच्याशी संपर्क साधला असता नागरिक सांगतायत आमच्या बैठका निष्फळ ठरतायत, आम्हाला विश्वासात घेऊन कुठलंही कामकाज केलं जात नाही आहे. त्यामुळे सध्या आता नागरिक जे आहेत ते मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत असल्याचं ज्यावेळेस आम्ही त्यांच्याशी चर्चा केली त्यावेळेस त्यांनी मीडियासमोर बोलण्यासाठी नकार दिला. ज्यावेळेस आम्ही चर्चा करत होतो त्यावेळेस त्यांच्याकडून सांगण्यात येते की आम्ही मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत आहोत. हे राहुल जाधव असतील, मनोज जरे असतील, हे दोघंही या नागरिकांशी बैठकी घेत आहेत, परंतु कुठलाही सध्या आता ठोस भूमिका घेतलेली सध्या आता पाहायला मिळत नाहीये. त्यामुळे नागरिक मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत असल्याचं सध्या आपल्याला पाहायला मिळून येत आहे. नव महाराष्ट्र नेटवर्कसाठी विकास चौधरी, पिंपरी चिंचवड, मोशी.